नमस्कार मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. तर थेट नंदुरबारमधून ही बातमी समोर येत आहे. तर भाजपला या ठिकाणी सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. अतिशय मोठा धक्का, भाजपच्या पराभवाची सुरुवात झालेली आहे. तर महाराष्ट्रामध्ये भाजप पिछाडीवर जाताना दिसत आहेत. नंदुरबार लोकसभेतून महत्त्वाची बातमी समोर येत आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे गोवाल पाडवी विजयी झाले आहेत. लवकरच यांची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी भाजपच्या हिना गावित निवडणुकीच्या रिंगणात होत्या. शेवटी गोवाल पाडवी यांना 12,09,732 लीड होती. शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी एक्सवर पोस्ट करत महाविकास आघाडीचा झेंडा फडकावला. गोवाल पाडवी यांचे मनपूर्वक अभिनंदन असे देखील म्हटले आहेत. मित्रांनो, भाजपला या ठिकाणी नंदुरबार जिल्ह्यात मोठा फटका बसत आहेत. भाजपचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झालेले आहेत. काँग्रेसचे गोवाल पाडवी यांचा दणदणीत विजय या ठिकाणी झालेला आहे. तर लवकरच याची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा.